जय शिवराय मित्रांनो. राज्यातील नमो शेतकरी योजनेअंतर्गत आणि केंद्रातील जे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून तसेच राज्य शासनाकडून एक महत्त्वाचा असा अपडेट आता जाहीर झाले. जरी अद्यापही महाराष्ट्राचे अजून शपथविधी मुख्यमंत्र्याचा झाला नाही, तरी पण तुम्हाला सांगू शकतो की नमो संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आता जाहीर झालेला आहे. आणि त्याचबरोबर पीएम किसान योजनेअंतर्गत पण एक खूप महत्त्वाचं गुड न्यूज शेतकऱ्यांसाठी, एक सर्व शेतकरी बांधवांसाठी अपडेट जाहीर झालेलं आहे. ते काय नेमकं अपडेट आहे ते सविस्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खास करून तुम्हाला सांगू शकतो की जो नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता एकंदरीत त्याची तारीख पण आता डिक्लेअर फिक्स करण्यात आली 100% मित्रांनो. आणि त्याचबरोबर जे की पीएम किसान योजनेअंतर्गत जे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा 19वा हप्ता आहे, या हप्त्याची तारीख देखील आता केंद्राच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून डिक्लेअर फिक्स करण्यात आली आहे. परंतु ते घेण्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाचे मुख्य कामे आता करावं लागणार आहे. कारण की तुम्हाला मी मागील पण काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की काही माहिती तुम्हाला अपग्रेड करायची आहे, परंतु बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला ती माहिती सविस्तर समजली नाही. आता तीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचं काम करणार आहे. त्याकरता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. जरी आपण आपल्या शेतामध्ये सध्याच आलेलो आहे मित्रांनो, कारण की थोडे शेतीचे कामे जास्त असल्यामुळे आपण सध्या म्हणजे की व्हिडिओ बनवण्यासाठी योग्य तो वेळ भेटू नाही लागला, म्हणून जिथे तुम्हाला माहिती मी सापडली, माझ्याकडे उपलब्ध झाली, ते सांगण्याचं काम माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करू लागले. तरी व्हिडिओ खूप माहितीपूर्ण, त्याकरता व्हिडिओला एक लाईक आत्ताच करा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो तुम्हाला पाचवा हप्ता भेटला होता तो शेतकरी बांधवांनो 5 ऑक्टोबर 2024 रोजी म्हणजेच की मागील गेल्या वित्तीय महिन्यात तुम्हाला तो भेटला होता. राज्यातील जवळपास 90 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना त्या हप्त्याचे पैसे वितरण तिथे झालेले होतं. आणि त्या जर विचार केला तर पीएम किसान योजनेअंतर्गत जो 18वा हप्ता तुम्हाला प्राप्त झाला होता तो देखील जे की 5 ऑक्टोबर रोजी जे जे की केंद्राच्या माध्यमातून म्हणजेच की नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून तुम्हाला तो प्राप्त झाला होता. परंतु त्याच्यामध्ये जे त्या म्हणजेच की 18व्या हप्त्यामध्ये आणि 5व्या हप्त्यामध्ये बऱ्याच काही शेतकरी बांधवांना विचार केला तर राज्यातील आणि देशातील बऱ्याच काही शेतकऱ्यांना खूप मोठे प्रॉब्लेम्स तिथे आले. त्याचे प्रॉब्लेम्स म्हणजे बऱ्याच काही शेतकरी बांधवांची तिथे आधार सीडिंग अपडेट नव्हती, कोणाची लँड सीडिंग अपडेट नव्हती, त्याचबरोबर कोणाची eKYC तिथे अप्रुव्हल नव्हती. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्ही तर KYC clear केली होती, लँड सीडिंग पण क्लिअर केली होती आणि आधार सीडिंग पण क्लिअर केली होती, तरी देखील आमचे पैसे आले नाही किंवा आम्हाला ते भेटू नाही लागले. काही हप्त्यांचे भेटले तर काहींचे नाही भेटले. याचं पण तुम्हाला मी सोल्युशन सांगणार आहे. तर मित्रांनो, हो काय लागलं आहे की बऱ्याच काही शेतकरी बांधवांची नमोची की KYC update आहे आणि PMची अपडेट नाही. आता नमोची केली तर PMची ऑटोमॅटिक अपडेट होती हे मान्य आहे मित्रांनो, परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता याच्यामध्ये पण काही वेबसाईटच्या माध्यमातून म्हणजेच की नमोच्या पोर्टलच्या माध्यमातून काही चेंजेस तिथे करण्यात आले आहे. आधी तुम्हाला आता नमो शेतकरी म्हणजेच की शेतकरी सॉरी मित्रांनो, पीएम किसान योजनेची तुम्हाला तुमची KYC checkout करून पाहिजे. जर कधी पीएम किसान योजनेची KYC तिथे चेकआउट असेल म्हणजेच की अप्रुव्हल असेल तर तुम्हाला नमोचं काही करायची गरज नाही. नमो त्याचबरोबर जर की नमो पीएम किसान योजनेची आधार सीडिंग तुमची तिथे अपडेट असेल तरी तुम्हाला काही करायची गरज नाही. आणि त्याचबरोबर जर की तुमची जर की शेतकरी पीएम किसान योजनेची जर कधी तुमची लँड सीडिंग अपडेट असेल म्हणजे तुमच्या जमिनीचा सर्व काही पुरावा तुमच्या नावावरती तिथे असेल, क्लिअर असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. शेतकऱ्यांना नक्कीच तुम्हाला ते पैसे येऊन जाईल. ज्यांचे मागील महिन्यात म्हणजे ज्यांना 17वा हप्ता PM किसानचा भेटला नव्हता, 16वा भेटला नव्हता आणि 18वा भेटला नव्हता, त्यांना मित्रांनो ते 3 हप्ते आणि हे 4 हप्ते असे पूर्ण हप्ते भेटून जाईल. त्याचबरोबर ज्यांना नमोचे देखील मागचे 2-3 हप्ते म्हणजेच कोणाला चौथा भेटला नव्हता, कोणाला पाचवा भेटला नव्हता, आता त्यांना तो चौथा भेटेल, पाचवा भेटेल आणि येणारा जो सहावा आहे तो देखील भेटणार आहे मित्रांनो. तर हे काही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला परत एकदा सांगतो, तुमची लवकरात लवकर तुमच्या CSCला आसपास जाऊन तुमचं लँड सीडिंग, त्याचबरोबर तुमचं आधार सीडिंग आणि KYC हे तिन्ही स्टेटस तुमचे तिथे ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण चेकआउट करू शकता. तुमच्या घरी जर कधी एखादा सुशिक्षित माणूस असेल तर ते मोबाईलमध्ये तुमच्या नमो किसान महासन्मान निधीची जी ऑफिशियल वेबसाईट असते मित्रांनो, ती त्यावरती त्या पोर्टलवरती जाऊन पण तुम्ही चेकआउट करू शकता किंवा पी एम किसान जे जे महत्त्व जे मेन पोर्टल आहे त्याच्यावरती जाऊन पण तुम्ही तिथे ते चेकआउट करू शकता. आता हे झालं मित्रांनो याच्या संदर्भातील माहिती. आता कधी येणार, किती तारखेपर्यंत येणार हे महत्त्वाचा जो मेन पॉईंट आहे तो तुम्हाला मी नक्कीच सांगतो. परंतु त्या अगोदर आता राज्यात जे की मंत्रिपद कोणाला भेटणार आणि वित्त खातं कोणाला भेटणार आणि उपमुख्यमंत्रीपद कोणाला भेटणार याची थोडक्यात माहिती जे की माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचं काम करणार आहे. आता विचार केला तर मुख्यमंत्री पदासाठी जो चेहरा मेन होता तो म्हणजे आदरणीय श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब, परंतु त्यांनी माघार घेतली असं त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून समोर आले किंवा बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आले की एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पदापासून त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली, म्हणजेच की आता त्यांनी स्वतःहूनच तिथे माघार घेतली. तर एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी फक्त एकच चेहरा जो मेन आहे म्हणजेच की 132 प्लस सीट्स जागा त्यांच्या आल्या आहेत, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या BJPच्या 132 जागा तिथे त्यांच्या आलेल्या आहे, तर तेच मुख्यमंत्री बनू शकते. आणि उपमुख्यमंत्रीपद म्हणायचं म्हटलं तर एक तर अजितदादा पवार किंवा एक तर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या दोघांतूनच एक उपमुख्यमंत्रीपद कोणाला पण भेटू शकतं. आणि मुख्यमंत्रीपद तर फायनल झालंच, आता त्यांचा शपथविधी होईल मित्रांनो. आता फायनली जी तारीख होती मित्रांनो ती तारीख सर्व केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून डिक्लेअर करण्यात आली आहे. राज्याच्या माध्यमातून तारीख ही डिक्लेअर नाही जरी करण्यात आली तरी केंद्राच्या माध्यमातून दोन्ही योजनेची तारीख डिक्लेअर करण्यात आली आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो येणारा सहावा हप्ता आणि PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा 19 हप्ता, ते दोन्ही हप्ते सोबतच येणार आहे, 2 आणि 2 असे प्लस 4,000 रुपये. तर मित्रांनो त्याची जी तारीख आहे ती आहे 5 डिसेंबर 2024 पासून ते तुम्हाला सांगू शकतो की 15 डिसेंबर 2024 पर्यंत म्हणजे 2024च्या एंडिंगपर्यंत तुम्हाला नक्कीच या 5 तारखेपासून ते 15 तारखेच्या दरम्यान हे दोन्ही हप्ते तुम्हाला येऊन जाईल मित्रांनो. सर्व काही तुमचं तिथे अप्रुव्हल क्लिअर असेल तर न अडखळता न चुकता ते पैसे तुमच्या थेट अकाउंटमध्ये येऊन जाईल. आणि पुढील नेक्स्ट व्हिडिओ हा लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत महत्त्वाचा अपडेट आहे, ते बघण्याकरता चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.